नमस्कार, श्री Swami Samarth. आषाढ महिना संपला की श्रावण महिना सुरू होतो. आता श्रावण महिन्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा, कारण या महिन्यात खूप सारे सणवार येतात. श्रावणात येणाऱ्या सगळ्या सणांची माहिती आपण थोडक्यात घेणारच आहोत. पण आपण आता यावर्षी पहिल्या श्रावणामध्ये शुक्रवार आलेला आहे, म्हणून आपण जिवतीचं पूजन कसं करायचं, दर शुक्रवारी करायचं असतं ते, त्याची माहिती आपण घेणार आहोत. जिवतीचं पूजन म्हणजे आपण जिवतीची जी प्रतिमा लावतो त्याचं पूजन करतो. या प्रतिमेचं पूजन आपल्या मातृशक्तीकडून केलं जातं. आपल्या अपत्यांना मंगलतेची प्रार्थना केली जाते. आता हा जो मी तुम्हाला फोटो दाखवलेला आहे ना, त्याच्यामध्ये चार वेगळ्या वेगळ्या प्रतिमा आहेत. आता हे जे आहेत ना चित्र, हे फार पूर्वीपासून चाललेले आहेत. पहिल्यापासून हे चार चित्र जिवतीच्या कागदावर ही चार चित्र असतातच. पहिलं असतं नरसिंह, नंतर कालिया मर्दन करणारा कृष्ण, तिसरा असतो मुलांना खेळणाऱ्या जरा आणि जिवंतिका, त्याच्या खाली असतं बुध आणि बृहस्पती गुरु, बृहस्पती म्हणजे गुरु. आता हे सगळे चार हे असतात, प्रतिमा असतात. आता त्या कशा पूजल्या जातात, प्रत्येकाचं महत्त्व काय आहे ते आपण आता बघूया. आता पहिलं आहे नरसिंह. आता हा भगवान विष्णूंचा चौथा अवतार आहे. भक्त प्रल्हादासाठी घेतलेला अवतार. हिरण्यकशिपू दैत्यापासून त्याचं रक्षण करायच्या या मूळ उद्देशाने भगवंताने हा अवतार धारण केलेला आहे. म्हणजे बालकाच्या रक्षणासाठी धारण केलेला अवतार आहे, म्हणून ह्या देवतेचं आपण पूजन करायचं आहे. दुसरं आहे कालिया मर्दन करणारा श्रीकृष्ण. यातील नाग आणि श्रीकृष्ण दोन्हीही आपल्याला श्रावणामध्ये आराध्य दैवत आहेत. नागाची प्रतिमा वेगळी आणि कृष्णाची प्रतिमा वेगळी नाही दिलेली नाही आहे. पण आपण नागपंचमीला नागाचं पूजन करणार आणि गोकुळ अष्टमीला श्रीकृष्णाचं पूजन करणार. आता या प्रसंगामध्ये कृष्ण आणि त्याचे मित्र चेंडू खेळत असतात. चेंडू खेळताना कृष्णाच्या मित्रांचा चेंडू यमुनेच्या डोहात जातो. आता तो मित्रांचा चेंडू आणायसाठी मित्रांवर आलेल्या वाईट प्रसंगावर कृष्णाने मात केली. कालिया नागाचं मर्दन करून त्यांचा चेंडू त्यांनी परत आणून दिलेला आहे. त्याच्या खाली आहे ते जरा जिवंतिका या यक्षगणातील देवता आहेत. आता यांच्याबद्दल महाभारतात एक कथा येते. तो मगध नरेश भद्र, त्याला दोन राण्या असतात. म्हणजे दोन्ही राण्यांवर त्याचं सारखंच प्रेम असतं, पण त्याला दोन्ही राण्यांपासून काही मूलबाळ नसतं. म्हणून राजा खूप चिंतातूर असतो. तो एकदा काय करतो, जवळच एका उपवनात जातो. त्याला ऋषी चंडकौशिक भेटतात. तर मग त्यांना तो आपली चिंता सांगतो. तर मग ते त्याला काय सांगतात की आता मी तुला हा एक आंबा देतोय, तो प्रसाद म्हणून तुझ्या राणीला खायला दे.
मग तिला तुझ्या मनाप्रमाणे संतान होईल. आता राजा काय करतो, दोन्ही राण्यांवर प्रेम असल्यामुळं आंब्याचे दोन भाग करतो आणि दोघींना देतो. त्यामुळं काय होतं, जेव्हा पुत्र जन्मतात तेव्हा दोन्ही राण्यांना अर्धे अर्धे पुत्र जन्मतात. आता ह्या अशा अर्धवट जन्मलेल्या पुत्रांना कसं ठेवायचं म्हणून राजा त्यांना जंगलात नेऊन टाकतो. आता त्याच वेळेला तिथून जरा नावाची राक्षसीन म्हणजे यक्षीण जात असते. तिच्या अंगात कला असते, त्या कलेने ती त्या दोन अभ्रकांचे तुकडे जोडते आणि राजाला नेऊन देते. आता जरा नावाच्या यक्षिणीने जोडलं म्हणून त्या मुलाचं नाव जरासंध ठेवलं जातं. राजा काय करतो, या यक्षिणीच्या उपकाराप्रित्यर्थ नगरामध्ये तिचं देऊळ बांधतो आणि तिला इष्ट देवतेचा मान देतो. जिवतीची कथा म्हणजे आपल्याकडं मुलं जन्मलं की पाचवी करतात, तर त्या पाचवीच्या दिवशी आपण काय म्हणतो, पाचवीला जिवती किंवा सटवी आपल्या मुलाचं नशीब लिहिते, आपल्या मुलाला भरपूर आयुष्य लिहू दे म्हणून पण आपण आज काय करतो, जिवतीचं पूजन करतो शुक्रवारचं, की आपल्या मुलांना भरपूर आयुष्य मिळू दे, चांगलं सुखसमृद्ध आयुष्य मिळू दे म्हणून आपण जिवतीचं श्रावणातल्या प्रत्येक शुक्रवारी पूजन करत असतो. आता खाली चौथा जो आहे ना, बुध आणि बृहस्पती. बुध हा हत्तीवर बसलेला आहे आणि अंकुश धारण केलेला आहे आणि बृहस्पती गुरु वाघावर बसलेला आहे चाबूक हातात घेऊन. हे दोन्ही बुध आणि गुरु हे आपल्या मुलाला बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व, वाक्पटुत्व इत्यादी गुण मिळू दे, शिक्षणात प्रगती होऊ दे, आध्यात्मिक उन्नती होऊ दे, विवेकबुद्धी जागृत होऊ दे, यासाठी ह्या दोघांचं आपण पूजन करतो. म्हणून ह्या पूर्ण कागदाचं आपण दर शुक्रवारी पूजन करत असतो. आता हे पूजन कसं करायचं, तर ही जी प्रतिमा आपण लावलेली असते त्या प्रतिमेला आघाडा, दुर्वा व्हायचा, फुलं व्हायची, हळद कुंकू व्हायचं, कापसाचं वस्त्राचा हार घालायचा, नंतर लाह्यांचा हार बनवून घालायचा. या दिवशी आपल्याला शुक्रवारी चणे आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे, दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि दर शुक्रवारी आपल्याला थोडं तरी पुरण घालायचं आहे. पुरण म्हणजे तुम्ही पोळ्या करायला पाहिजे तसं नाही, थोडंसं पुरण करायचं आहे आणि त्या पुरणाचा नुसता जरी नैवेद्य दाखवलात तरीसुद्धा चालेल, किंवा त्या काही लोक त्या पुरणाचा दिवा करून त्यांनी मुलांना औक्षण करतात. देवीच्या पूजनानंतर आपल्याला देवी पुढे एक ओटी ठेवायची आहे. ती ओटी शुक्रवारी आपल्याकडं येणाऱ्या सवाष्णीला ती ओटी आपल्याला द्यायची आहे. दर शुक्रवारी मुलांचं औक्षण करायचं आहे आणि जिवती मातेकडं मुलांना सुख, समृद्ध आणि निरोगी आयुष्य मागायचं आहे. अशा प्रकारे साध्या आणि सोप्या पद्धतीत आपल्याला जिवतीचं पूजन करायचं आहे. श्री Swami Samarth.